मंडळी नमस्कार. आज आपण वडवणी तालुक्यातील उपळी या ठिकाणी आहोत. अ, याच ठिकाणी गेल्या दोन दिवसापासून सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हिडिओ व्हायरल होत आहे. जे काही मृतदेह आहे, मृतदेहाची हेळसांड होत आहे आणि मुस्लिम बांधव या ठिकाणी दफनविधीसाठी याच नदीवरून प्रवास करताना या व्हिडिओमध्ये दिसतात आपल्याला. नेमक्या त्यांना अडचणी काय आहेत या ठिकाणी, या ठिकाणचे ग्रामस्थ उपस्थित आहेत, काय अडचणी त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात. काय साहेब आपल्या अडचणी येतात आणि काय सांगाल या प्रश्नाबद्दल? किती दिवसाचा प्रश्न आहे आपला?
या प्रश्न आमचा गेल्या कित्येक वर्षापासून आहे. इकडे जी आहे दर्गा आहे, कब्रस्तान आहे, मुस्लिम कब्रस्तान, आणि इकडं सावंत वस्ती आहे, तिथं खूप मोठे घर आहे, लेकराला शाळेला यावं जावं लागतं. दोन दिवसापूर्वी आमच्या गावामध्ये एक मुस्लिम समाजाची मयत झाली तीस तारखेला. तर आपण समजाने बघितलं की कमरा एवढ्या पाण्यामधून जे मयतला घेऊन जावं लागलं, हे जीवनपणी बी लोकाला ह्याच्या यातना भोगाव्या लागतात आणि मेल्यानंतर बी जे ह्याच्या यातना भोगाव्या लागतात. तर ह्याची आमची शासनाला, प्रशासनाला, स्थानिक आमदाराला, आमच्या जिल्ह्याच्या खासदाराला आणि पालकमंत्री जे आमचे जिल्ह्याचे आहे ह्यांना आमची कळकळीची विनंती आहे की मुस्लिम समाजासाठी इथं आमचं एक देवस्थान आहे सय्यद सादात, हे सहाशे वर्षापूर्वीचं एक देवस्थान आहे आणि सर्व समजा समाजाचे जे भाविक इथं येतात जातात आणि शाळकरी मुळे जातात सावंत वस्तीवर. आणि मयत इथं झाल्यावर कवा कवा पाणी नदीला आल्यावर एक एक दिवस जी मयत जे आम्हाला थांबून ठेवावं लागती, पाणी नदीचं कमी होण्यासाठी पुन्हा ती आम्हाला मयत करावं लागते, दफनविधी करावा लागतं. याची आमची शासनाला आणि स्थानिक आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी, सरपंच आणि पालकमंत्री जिल्ह्याचे ह्यांना आम्हा आमची कळकळीची विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर जे या मुस्लिम समाजाच्या कब्रस्तानचं जी जाण्याची वाट आहे इथं नदीमध्ये जे पुलाचा प्रश्न मार्गी लावा, अन्यथा आम्ही सर्व मुस्लिम समाज आणि मी सर्व मुस्लिम समाज आणि जमियत उलमा हिंद आणि सर्व मुस्लिम संघटना ह्याच्यासाठी आम्ही प्रशासनावर आणि प्रशासनाच्या विरोधात आम्ही एक तीव्र आंदोलन छेडणार आहोत.
बरं, गावा उपळी गावापासून ते दफनविधीपर्यंत किती अंतर येतं आणि आपल्याला कुठल्या अडचणी या ठिकाणी या पाण्यामुळे येतात?
गावाच्या जवळ एक नदी आहे, कुंडलिका नदी, त्याचं पात्र मोठं आहे आणि अडचणी येते की मयत झाल्यावर आम्हाला जी आहे कमराच्या वर पाण्यावरून कवा छाती एवढ्या पाण्यामधून मयत घेऊन जावं लागतं. ह्याच्यामुळे जी आहे एवढं मोठं पाणी असल्यावर आम्हाला जी आहे ह्याच्यामध्ये धोका होण्याची लोकाला ह्याची
कुठल्या कुठल्या कामाची मागणी आहे आज आपली?
आमची पुलाची मागणी आहे.
आमची जी आहे पुलाची मागणी आहे की जा जाण्या येण्यासाठी शेतकरी जातात, शाळकरी मुळे जातात आणि मयतसाठी आणि दर्शनासाठी जे लोक सर्व समाजाचे जातात ह्यांच्यासाठी आम्हाला पुलाची अत्यंत तातडीची जे आवश्यकता आहे.
या पूर आलेल्या पाण्यामुळे या यावर्षी अनेक वर्षापासून आपला हा प्रश्न आहे, काय घटना वगैरे काही घडल्या होत्या का या अगोदर?
घटना घडल्या होत्या ह्याच्या अगोदर बी दोन तीन जे मयत घेऊन जाताना जे दोन तीन लोक जे वाहून जाण्याची शक्यता होती, पण गावातल्या जे युवा तरुणांनी त्यांना वाचविण्याचा जे प्रयत्न केला आणि त्यांना वाचविलं.
आज या ठिकाणी वडवणी तालुक्यातील उपळी येथील ही दोन दिवसापूर्वी सोशल मीडियावर व्हायरल झाला व्हिडिओ आहे. याच ठिकाणी तरुण बांधव आहेत, पॅन्थरचे वसीमभाई शेख आहेत, त्यांची आपण या ठिकाणी प्रतिक्रिया जाणून घेऊयात.
पहिले तर मयत नेताना इथं कुंडलिका नदी आडवी येते दर्गेत जाण्यासाठी, तर नदी नदीला संपूर्ण नदी भरलेली होती, दोन चार जण वाहून जात होते त्या नदीत. तर प्रशासनानं एकच मागणी आहे की नदीचे पूल लवकरात लवकर तयार करणे किंवा ऑल इंडिया पॅन्थर सेना आंदोलन करणे.
वडवणी तालुक्यातील उपळी या ठिकाणी असणारा हा दर्गा आहे आणि गावापासून अवघ्या काही एक किलोमीटरचं अंतर आहे. नदीपर्यंत रोडचं काम झालेलं आहे, मात्र जे काही रोडचं काम ज्या ठिकाणी संपतं तिथून पुढे या ठिकाणी एक नदी येते. या नदीला पूल नसल्यामुळे या ठिकाणी दफनविधी करण्यासाठी ग्रामस्थांना, मुस्लिम बांधवांना याच ठिकाणावरून जावं लागतं. त्याचप्रमाणे दर्ग्याच्या जर पुढे गेलं एक दोन किलोमीटर अंतर, म्हणजे गावा गावापासून सरासरी तीन किलोमीटर अंतरावर या ठिकाणी सावंत वस्ती आहे. या ठिकाणी त्या वस्तीवरून शाळेतील विद्यार्थी याच नदीमधून दररोज शाळेसाठी प्रवास करतात. या नदीला जर पाणी किंवा मोठा जर पूर आला तर दोन दोन दिवस या ठिकाणी दफनविधी होत नाही, ग्रामस्थांना मोठ्या प्रमाणात अडचणी येतात, विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होतं. या ठिकाणी या बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे, माजलगाव मतदारसंघाचे आमदार प्रकाश सोळंके या ठिकाणचे स्थानिक प्रतिनिधी यांनी या ठिकाणी लक्ष देण्याची मागणी या ठिकाणी ग्रामस्थाकडून केली जात आहे. Govardhan Bade, S P live Marathi, Wadwani, Beed.
वो तुमने मेंबर पे खड़े रह के जब बात करते क्या सबके सामने नहीं आती मराठी.
मध्ये घेऊन टाकायचं, झूम करून समोरचं घाण बी घे ना अडचण, तितक्या अडचणीमधून जावं लागते म्हणून.
वहां से उधर से उधर.
उधर से उधर से.